जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आतापर्यंत जे काही TCS आणि IBPSने घेतलेले जे काही परीक्षा वर्षीचा, तर त्या संदर्भात बघा प्रश्नसंच आतापर्यंत 8 प्रश्नसंच बघितले. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 9वा प्रश्नसंच मराठी संदर्भात बघूया, जेणेकरून तुम्हाला महिला व बालकल्याण विभागासंदर्भात भरती असेल, समाज कल्याण विभाग भरती असेल, आदिवासी विकास विभाग भरती असेल, तर ह्या भरतीमध्ये तुम्हाला 25 प्रश्न जे आहे तर ते मराठी संदर्भात विचारले येतात. तर ह्या संदर्भात बघा जे काही PYQ आहे तर ते PYQ आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला ह्या आगामी होणाऱ्या तिघी परीक्षेमध्ये सध्या बघा कामाला येतील. तर चला तर मग सुरुवात करूया. ह्या ठिकाणी पहिला प्रश्न आहे विरुद्ध शब्द लिहा. तर विरुद्ध शब्द सोय ह्या शब्दाचा सध्या बघा विरुद्ध शब्द इथं विचारलेला आहे. तर सोय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल तर गैरसोय, बरोबर. तर गैरसोय हा या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द आपल्याला म्हणता येईल, बरोबर. पुढचा प्रश्न आहे आईने मुलीला निजविले. इथं प्रयोग विचारण्यात आला आहे. तर हे प्रयोगाचं या ठिकाणी बघा जे काही स्टेटमेंट आहे, वाक्य आहे, तर ते देण्यात आलं आहे आईने मुलीला निजविले. तर हा कोणता प्रयोग असणार आहे तर कर्मभाव संकर प्रयोग असणार आहे, बरोबर. इथं निजविले आलेलं आहे क्रियापद, तर हा 2 नंबरचं उत्तर ह्याचं असणार आहे कर्मभाव संकर प्रयोग. पुढचा प्रश्न आहे यथाशक्ती हा कोणता समास आहे, अशा पद्धतीने प्रश्न मागे विचारण्यात आला होता. तर इथं यथाशक्ती जो काही आहे तर ह्या ठिकाणी बघा पहिलं जे काही पद आहे यथा, तर त्याला सध्या इथं प्राधान्य देण्यात आलं आहे, म्हणजे हा अव्ययीभाव समासाचं ह्या ठिकाणी उदाहरण आहे, तर हे लक्षात असू द्या, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे काळी पाटीचे योग्य अनेक वचन शोधा. आता काळी पाटी हा एक वचन शब्द आहे, तर ह्याचं आपल्याला अनेक वचन इथं बघा शोधायचं आहे. तर ऑप्शन इथं देण्यात आले, तर ह्या ऑप्शनामधून काळ्या पाट्या, काळ्या पाट्या हे जे आहे तर ह्या ठिकाणी बघा पाट्या इथं लागलेलं आहे, म्हणून हे अनेक वचन सध्या काळी पाटीचं असणार आहे, बरोबर. तर योग्य उत्तर आपलं ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. काळी पाटी हे देखील येणार नाही, काळ्या पाटी हे देखील येणार नाही, काळेपाट हे देखील येणार नाही, म्हणून योग्य जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे पुढीलपैकी जे काही विशेषण असलेले या ठिकाणी बघा कोणते आहे शब्द, तर तो विचारलेला आहे पुढील शब्दापैकी विशेषण कोणता इथं विचारलेला आहे. तर आता विशेषण आपल्याला ओळखायचं आहे, तर बघा उदर, उधार, उदार, त्यानंतर उद्धार. तर विशेषण काय असणार आहे उदार, बरोबर. तर ह्या ठिकाणी विशेषण हे देण्यात आलेलं आहे, उदार हा शब्द विशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे काळ ओळखायचा आहे आपल्याला, काळ. तर इथं वाक्य आहे बघा मी पहाटे अभ्यास करते. आता इथं करते क्रियापद आहे, बरोबर. तर मी पहाटे काय करते तर अभ्यास करते, तर हे कोणतं काळ आहे तर हा साधा वर्तमान काळ आहे. करते ह्या ठिकाणी बघा साधा वर्तमान काळाचं क्रियापद इथं आलेलं आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर हा TCSचा PYQ आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया अतिथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर आता इथे समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे अतिथीचा. तर अतिथी संदर्भात बघा पाहुणा, पाहुणा ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर असणार आहे. अतिथी म्हणजेच काय पाहुणा, बरोबर. तर हे देखील नसणार आहे. ह्या ठिकाणी ऑप्शन 1 आणि 3 हे चुकीचं असणार आहे. तर आपलं योग्य उत्तर असणार आहे पाहुणा, बरोबर.
पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, गायरान या शब्दाचे लिंग निश्चित करा. आता इथं गायरान हा जो शब्द आहे तर ह्याचं लिंग आपल्याला निश्चित करायचं, शब्द कोणता असेल तर इथं बघा स्त्रीलिंग, पुल्लिंग, उभयलिंग आणि नपुसकलिंग. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे नपुसकलिंग, कारण गायरान हे जे आहे तर हे सध्या बघा नपुसकलिंगी नाव ते ठिकाणी शब्द आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कंसातील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर इथं बघा व्यसनाधीन झाल्यामुळे त्याच्या वैभवचा क्षय होत आहे. इथं हा जो क्षय आहे तर ह्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी समानार्थी शब्द विचारलेला आहे. तर उत्कर्ष, त्यानंतर बघा रास, प्रशंसा आणि वृद्धी. तर ह्याचं योग्य उत्तर असणार आहे रास. क्षय म्हणजेच काय तर रास, रास होत आहे, बरोबर. तर हा शब्द आपल्याला समानार्थी शब्द सध्या असणार आहे, उत्तर 2 असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, मी चहा केला, मी चहा केला या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. आता चहा केला इथं बघा आहे अशा पद्धतीने वर्तमान काळ इथं जे देण्यात आलेलं आहे, तर ह्याचं नेमकं कोणतं वर्तमान काळ आहे, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ, रीतिवाचक वर्तमान काळ. तर इथं मी चहा केला आहे, इथं बघा पूर्ण ह्या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे इथं पूर्ण वर्तमान काळाचं सध्या उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे आपल्याला या ठिकाणी. त्याने अभ्यास केला असता तर तो पास झाला असता, बरोबर. तर इथं तर ह्या ठिकाणी बघा आलेलं आहे, त्याने अभ्यास केला असता तर तो पास झाला असता. तर हे संकेतार्थी वाक्य आहे, बरोबर. म्हणजे त्याने जर अभ्यास केला असता तर तो पास झाला असता, तर हे संकेतार्थी वाक्याचा प्रकार आपल्याला इथं म्हणता येईल, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी विशेषण आपल्याला भरायचं आहे, बरोबर. श्री पु भागवत हे टिंबटिंब संपादक होते, बरोबर. तर इथं श्रेष्ठ, हळूहळू, स्वागत, धैर्य. तर आपल्याला या ठिकाणी जे काही विशेषण असेल श्रेष्ठ, श्री पु भागवत हे श्रेष्ठ या ठिकाणी बघा संपादक होते. तर हा शब्द सध्या विशेषण इथे आपण भरू शकतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिवर्ष या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. तर हा प्रश्न बघा TCSने विचारले, हे संपूर्ण PYQ इथं आपण बघतो आहे, जेणेकरून तुम्हाला बघा जे शब्द आहे आता प्रतिवर्ष हा शब्द वारंवार विचारला जातो, लक्षात असू द्या. प्रतिवर्ष या शब्दाचा समास या ठिकाणी ओळखायचा आहे. द्विगु समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, बरोबर. तर ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे अव्ययीभाव समास, बरोबर. तर असे प्रश्न तुम्हाला समासावरती देखील या ठिकाणी विचारले जातात. पुढचा प्रश्न आपण बघूया, शिक्षकाकडून प्रश्नपत्रिका वाटल्या गेल्या या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. इथं प्रयोगाचं या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलंय. तर कर्मकर्तरी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, कृत्व भाव, संकर प्रयोग आणि भावे प्रयोग. तर इथं कर्मकर्तरी प्रयोगाचं हे वाक्य आहे, बरोबर. तर इथं बघा कर्म देखील देण्यात आलंय, तर हे कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे.
पुढचा प्रश्न आहे व्याकरणानुसार बघा, व्याकरणानुसार पुढीलपैकी कोणती वाक्यरचना अचूक आहे? बरोबर, अचूक आहे म्हणजेच काय, बरोबर असलेली वाक्यरचना इथं आपल्याला ओळखायची आहे. तर बरोबर असलेली वाक्यरचना ऑप्शन क्रमांक 4 असणार आहे. कृष्ण यशोदेला स्वतःची माता समजत होता, बरोबर. तर हे सध्या बघा ह्या ठिकाणी ऑप्शन आपलं उत्तर असणार आहे. इथं यशोदेला हे चुकीचं असणार आहे, कृष्ण माते यशोदेलाच ह्या ठिकाणी देखील हे चुकीचं आहे. हे तिघं वाक्य सध्या बघा व्याकरणदृष्ट्या चुकीचं असणार आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हा सध्या बघा आपलं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे लिंगवचनानुसार पुढील जोड्यांमधून चुकीची जोडी कोणती आहे ते सांगा. आता इथं चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर राघू मैना, बरोबर, तर हे बरोबर असणार आहे. राघू मैना, मोर मोरीन, तर ही जोडी जी आहे तर ही बघा चुकीची आहे. सिंह सिंहीन हे देखील बरोबर आहे. चिमणा चिमणी हे देखील बरोबर आहे. म्हणजे आपल्याला चुकीची जोडी ओळखायची होती, तर इथं 2 नंबरचं ऑप्शन या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, बरोबर. तर असे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढचा प्रश्न आहे दुराचार या शब्दाचे लिंग निश्चित करा. आता दुराचार हा शब्द सध्या बघा उच्चारताना जे काही होतं तर त्याचं लिंग काय आहे तर पुल्लिंग, बरोबर. पुल्लिंग हा शब्द सध्या बघा आपल्याला दुराचार हा शब्द पुल्लिंग हे सध्या लिंग या ठिकाणी निश्चित करत आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मीठ भाकर शब्दाचे लिंग कोणते? आता इथं मीठ भाकर शब्द आहे, IMP शब्द आहे, तर हा वारंवार सध्या बघा विचारला जातो, याला IMP करू शकतात. मीठ भाकर शब्दाचे लिंग कोणते असणार आहे तर मीठ भाकर, बरोबर. तर या ठिकाणी बघा स्त्रीलिंगी आहे सध्या बघा लिंग मीठ भाकरचं असणार आहे, कारण ती भाकर आपण या ठिकाणी भाकर जे आहे तर त्या संदर्भात लावत असतो लिंग उच्चार, तर इथं ती भाकर म्हणजेच काय मीठ भाकरचं स्त्रीलिंगी हे लिंग असणार आहे. तर असे जे काही प्रश्न आहेत तर हे प्रश्न तुम्हाला वारंवार सध्या बघा विचारले जातात. तर जवळपास आपण 20+ जे काही प्रश्न असेल तर ते सध्या बघितले. हे सर्व प्रश्न TCSने मागे जे काही एक्झाम घेतले आहे तर त्या एक्झाममध्ये सध्या बघा विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. 2023च्या एक्झाममधले महत्त्वाचे PYQ आहे. तर हे तुम्हाला आगामी होणाऱ्या आदिवासी विकास विभाग असेल किंवा समाज कल्याण भरती असेल किंवा मग ICDSची भरती असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे PYQ विचारले जाऊ शकतात. म्हणून अशा पद्धतीने सध्या बघा महत्त्वाचं सध्या PYQ होते. ही संपूर्ण जी काही PDF असेल तर ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर या ठिकाणी बघा डिस्क्रिप्शनमध्ये जा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मागे देखील सध्या PDF आपण ज्या आहे तर त्या सध्या बघा टाकलेल्या आहे, त्या बघू शकतात. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ सिरीज आहे PYQचे, तर ते देखील तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आवर्जून शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.